मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज वर्षा निवासस्थानी दोन विभागांचा आढावा घेणार आहे. सकाळी पूर्व विदर्भाच्या आमदारांकडून नागपूर विभागाचा तर रात्री पश्चिम विदर्भाच्या आमदारांकडून अमरावती विभागाचा आढावा मुख्यमंत्री घेतील. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फडणवीस आढावा घेतील. मनसे नेते प्रकाश महाजन आज अमित ठाकरेंची भेट घेणार आहे. मनसेच्या शिबिरात निमंत्रण नसल्यानं महाजन नाराज होते. जाहीर नाराजीनंतर प्रकाश महाजन अमित ठाकरे यांची भेट घेणार आहे. त्यासाठी ते मुंबईकडे रवाना झाले. आज दुपारी एक वाजता मनसेच्या मध्यवर्ती कार्यालयात ही भेट होईल. मनसे अध्यक्ष Raj Thackeray उद्या मीरा भाईंदरच्या दौऱ्यावर असतील. दौऱ्याआधी मीरा भाईंदरमध्ये जोरदार बॅनरबाजी करण्यात आली आहे. वाघ येतोय अशा आशयाचे बॅनर लावण्यात आलेत. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलावण्यात आली आहे. पावसाळी अधिवेशनाच्या अंतिम आठवड्यात मंत्रिमंडळाची बैठक बोलावण्यात आली आहे. तर चार वाजता विधानभवनात बैठकीला सुरुवात होईल. पुण्यात भाजपने डिजिटलायझेशन भर देताना शहरातील पक्षाच्या नवनियुक्त मंडलाध्यक्षांना बुधवारी टॅब वितरित केले. पक्षाचे नमो ॲप, सरल ॲप आणि अन्य अधिकृत मोबाईल ॲप्लिकेशन्स असलेल्या या टॅबवरूनच मंडलाध्यक्षांनी कामकाज करण्याचे आदेश करण्यात आलेत. उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंच्या बाजूला बसणं टाळलंय. शिंदेंना टाळून ठाकरे नीलम गोऱ्हेंच्या शेजारी बसले. तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप, फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना सभागृहातच थेट ऑफर दिली आहे. मुख्यमंत्री फडणवीसांच्या या ऑफरची जोरदार चर्चा सुरू आहे. प्रसंग मोठा बाका, फडणवीस ऑफरवर उद्धव ठाकरे यांनी हे उत्तर दिलं. खेळीमेळी झाले खेळीमेळीत झालेल्या गोष्टी खेळीमेळीनेच घ्याव्यात, उद्धव ठाकरेंनी हे वक्तव्य केलंय. फडणवीस आणि ठाकरेंचं संभाषण म्हणजे राजकीय सुदृढता, आमदार सतेज पाटील यांनी हे वक्तव्य केलं. अंबादास दानवेंचा निरोप समारंभ मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी देखील निरोपाचं भाषण दिलं. अजित पवारांकडून दानवेंच्या कामाचं कौतुक करण्यात आलं. दानवे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले नाहीत, दानवेंनी भरलेल्या ताटाशी प्रतारणा केली नाही, ताटातलं माझंच आहे असं दानवे कधी म्हणाले नाहीत, असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलं. प्रवीण गायकवाड यांनी Sharad Pawar यांची भेट घेतली. पुण्यातील निसर्ग कार्यालय येथे Sharad Pawar आणि प्रवीण गायकवाड यांची भेट झाली. फडणवीसांप्रमाणे मी सुद्धा पुन्हा येईन, पण कुठून येईन ते विचारू नका, दानवेंनी हे मिश्किल वक्तव्य केलं. विधानभवनाच्या बाहेर गेटवर गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यात वाद झाला. गोपीचंद पडळकर यांनी गाडीचा दरवाजा आपटल्याचा जितेंद्र आव्हाडांनी आरोप केलाय. यानंतर जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते नितेश नितीन देशमुख आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
दानवेंचा कार्यकाळ संपतोय, परब आता तयारी करा. विरोधी पक्षनेते पदावरून फडणवीसांनी हा टोला लगावलाय. राष्ट्रवादी पवार गटाच्या सरचिटणीस आणि सर्व सेलच्या प्रभारीपदी आमदार रोहित पवार यांची निवड करण्यात आली आहे आणि यानंतर सुप्रिया सुळे यांनी ट्विटच्या माध्यमातून रोहित पवारांना शुभेच्छा दिल्या. परळीतील महादेव मुंडे हत्या प्रकरण, ज्ञानेश्वरी मुंडेंनी पोलीस अधीक्षक कार्यालयात विष प्राशन केलं. त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ज्ञानेश्वरी मुंडेंनी आत्मदहनाचा इशारा दिला होता. महादेव मुंडे खुनाचा तपास सीआयडीकडे सोपवा, योग्य तपास केल्यास आठ दिवसात आरोपी सापडतील. आका सध्या जेलमध्ये आहे असं वक्तव्य सुरेश धसांनी केलंय. विधान परिषदेत परिणय फुकेंनी मुख्यमंत्री फडणवीसांची तोंड भरून स्तुती केली. Devendra Fadnavis म्हणजे देवाचा अवतार असं वक्तव्य परिणय फुकेंनी केलंय. भारतातील पहिली टेस्ला गाडी विधान भवनात दाखल झाली. टेस्लाचं स्टेअरिंग एकनाथ शिंदेंच्या हाती होतं. एकनाथ शिंदेंनी टेस्ला गाडी चालवली. उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीवर राज ठाकरेंचं मौन कायम आहे. मी न बोललेले शब्द माझ्या तोंडात घातले. राजकीय विधान करायचं असेल तर मी पत्रकार परिषद घेईन असं म्हणत सोशल मीडियावर राज ठाकरेंनी नवी पोस्ट केली आहे. नवीन मद्यविक्री परवान्यावरून तृप्ती देसाई यांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. लाडक्या बहिणींचे संसार उद्ध्वस्त करू नका, तृप्ती देसाईंनी सरकारला विनंती केली आहे. कार्यकर्त्यांना मोठं करणं हीच Congress ची भूमिका, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी हे वक्तव्य केलं. मुंब्रा रेल्वे अपघाताची विधानसभेत चर्चा झाली. या प्रकरणी मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून टास्क फोर्स नेमण्याचं आश्वासन देण्यात आलंय. तुकडेबंदी निरस्त करण्याबाबतची अधिसूचना प्रकाशित करण्यात आली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत घोषणा केली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी सूचना दिल्या होत्या अशी माहिती बावनकुळेंनी दिली आहे.